खाली पोते दिसते तुम्हाला हे आपलं पेरायला आणलेले सोयाबीन. आणि सोयाबीन सहाशे बारा वाहन आहे मित्रांनो. आमचा वारं सुटलंय, पण रात्री पाऊस पडला तर त्याच्यामुळं आज पेरणीला सुरुवात केली बघा. ट्रॅक्टर येणार एक वीस एक मिनटं लागणार आहे ट्रॅक्टरला, तर तोपर्यंत म्हणलं आपलं लाईव्ह घ्यावं थोडंसं, म्हणून आलो लाईव्हला. तर चला मित्रांनो, हे बघू शकताय आमचं शेत तिकडं. आणि आता आपण बसलो इथं, ट्रॅक्टर पेरणीला चालू आहे मित्रांनो तिकडं. तर मित्रांनो आज पेरायचं नव्हतं, परंतु रात्री पाऊस पडला आणि आज पण वातावरण थोडंसं चेंज आहे, ते त्याच्यामुळं आज पेरून घ्यायला लागलो. तर आज बघा आपलं खत आणि सोयाबीन आणलं इकडं. आणि एक बॅग पेरली मित्रांनो, तर अजून राहिले बाकीचं, अजून एक दीड बॅग राहिली आहे. आणि ही एक बॅग, तर दोन अडीच बॅग अजून राहिले मला पेरायचं सगळं. आणि बाजरीचं शेत आहे सगळं, तुम्हाला दाखवतो बघा. हे हे बघू शकता बाजरीचं शेत आपलं. गेल्या वर्षी बाजरी पेरली होती, म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये. तर ते आणि बघू शकता तिकडं एक ट्रॅक्टर चालू आहे, तर ते ट्रॅक्टरनं आपलं आता पेरणी करून घ्यायची आहे. आणि ही बघू शकता इथं खत आपण ठेवलं आहे. तर चला लाईव्हला या पटापटा. तर मित्रांनो आज पेरणीला केली बघा चालू. तर बसलो इथं, आपलं खात बी आणलंय बघा. हे आपलं सहाशे बारा वाण सोयाबीनचा, हे बघू शकता माझ्या खाली. आणि आपलं तुम्हाला दाखवतो बारा बत्तीस सोळा खत हे पण आणलाय. तर बसलोय आपलं बांधावर, तर ट्रॅक्टर येणार आहे, ट्रॅक्टर येणार आहे त्यासाठी बसलोय बांधावर. आणि थोड्या वेळामध्ये ट्रॅक्टर येईल आणि आपलं पेरायचं पण थोड्या वेळामध्ये होणार आहे मित्रांनो. तर पाऊस येणार आहे असं दाखवलंय आज, आणि नाही आला तरी पण काल थोडासा बरा झालाय पाऊस, तर त्याच्यामुळं आज पेरून घ्यायचे. आणि ट्रॅक्टरची वाट बघत बसलोय, ट्रॅक्टर येईन एक थोड्या वेळामध्ये. तर चला तोपर्यंत म्हणलं आपलं लाईव्ह घ्यावं थोडंसं, तर त्याच्यामुळे बसलोय. तर थोड्या वेळामध्ये आपलं ट्रॅक्टर येणार आहे पेरायला. आणि चालू इथं शेजाऱ्याचे इथं आपलं सहाशे बारा वान आणलंय. शंकर हाय, नमस्कार, कहाँ से हो भाई? लाईक करने के लिए धन्यवाद. फेटिंग माझी काय बोला. नमस्कार भाऊ, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. जे कोण नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकताय आपलं शेत आहे इकडं आणि आता पेरायचं थोड्या वेळामध्ये. बघू शकताय माझ्या खाली दिसते ते आपली पोते, बघू शकता हे सहाशे बारा हे वाहन आणलंय आपण पेरण्यासाठी. तर तुमच्याकडं पेरणी झाली का सांगा. आमच्याकडे बघा पेरणी आता चालू आहे म्हणायचं. आणि सहाशे बारा आणि बारा बत्तीस सोळा खत आणलेलं आहे आपण. तर बघू शकता एक बारा बत्तीस सोळा असं याच्यावर नाव पण आहे. तर मित्रांनो थोड्या वेळामध्ये आता ट्रॅक्टर येणार आहे, त्यासाठी बसलो इथं बांधावर आपलं खत आणि बी घेऊन. तर थोड्या वेळामध्ये ट्रॅक्टर येईल आणि नंतर आपलं पेरणी करायची चालू. तर जे कोणी नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर लवकरच आपली सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. चला मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो. शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओ तर मित्रांनो वारं भरपूर सुटले आणि आभाळ पण निघायला लागले तिकडे बघू शकताय. तर त्यासाठी आज पेरूनच घ्यावं म्हणलं, कारण लय दिवसांना आमची पेरणी राहिलेली आहे. आणि पेरणी राहिल्यामुळं काय की सगळ्या आजूबाजूला पेरणी झाल्यात, आमचीच पेरणी राहिली आहे. त्याच्यामुळं आज पेरूनच घ्यावं म्हणलं. काल पडला व्यवस्थित थोडासा पाऊस, तर त्याच्यामुळं आज केलं चालू पेरणीसाठी. तर चला मित्रांनो, तुमच्याकडे पेरणी झाली का आणि तुमच्याकडं असलं बारा बत्तीस सोळा खत पेरतात का सांगा आपल्या सोयाबीनला. तर तुमच्याकडे कोणची सोयाबीन पेरली जाते म्हणजे वाण, तर ते पण सांगा. आमच्याकडे बघा सहाशे बारा गेल्या वर्षीपासून केला चालू पेरण्यासाठी. तर चला म्हणलं थोड्या वेळ एक पंधरा वीस मिनटं लाईव्ह घ्यावा, तोपर्यंत आपलं ट्रॅक्टर येत आहे. तर नंतर तुम्हाला चार वाजता व्हिडिओ पण बघायला मिळेल आपल्या पेरणीचा. तर वारं भरपूर सुटलंय आणि वाऱ्यामुळं पाऊस पण येईना झालता, परंतु काल वारं शांत झालं थोडं, त्याच्यामुळं काल पाऊस आला आणि आज डबल वारं सुटलंय, परंतु पाऊस आला पेरणी पुरता तरी. आणि आज पेरायला चालू केले सगळ्या शेतकरी बांधवांनी. तर चला मित्रांनो, आज पेरून घ्यायचं आहे आमचं शेतामध्ये. तर तुम्ही पेरण्या केल्या का सांगा, तुमच्याकडं पेरण्या झाल्या का, पाऊस पडला असेल तुमच्याकडं पण, कारण काल भरपूर जागेवर पाऊस पडला आणि ज्यांच्याकडं नाही त्यांच्याकडं सुद्धा पडलाय. तर सगळ्यांच्या पेरण्या होत्याल आज, म्हणजे चालू होत्याल आज, एका दिवसात काय होणार नाहीत सगळ्या, परंतु चालू तर होत्याल. तर तसे आमच्याकडं पण चालू झालेली आहेत पेरण्या. तर चला थोड्या वेळ म्हणलं लाईव्ह बसावं, थोडंसं लाईव्ह घ्यावं त्यासाठी. बघू शकता एक आपलं खत बी मस्तपैकी शिरवाळ पडलंय, आबाळ आलेले. चला थोड्या वेळ गप्पा गोष्टी म्हणलं करावता म्हणून आलोय लाईव्ह. तर तुमच्याकडे पेरणी झाल्या का सांगा. आमच्या तर चालू आहेत बघा. आणि आता ट्रॅक्टर चालू आहे तिकडं, ट्रॅक्टर बी येणार आहे थोड्याच वेळामध्ये.
बघू शकता मित्रांनो, ही इकडं मा पाठीमागं काठीची बाबळ आहे मित्रांनो. इतकाली काठी तिला, इथे काठी आणि काठी दाबण असते का दाबण एवढी काठीत बघा. येडी बाबळ म्हणतो आम्ही ह्याला, बघू शकताय. आणि इकडं फुलारी पण आहे आणि इकडं दामन पण आहे. हो का, दामणीचं झाड आहे हे. म्हणजेच दामणं खाया कोणाकोणाला आवडते मित्रांनो, भरपूर जणांना दामणं खायला आवडत तिथं. आणि आता बरेच काय झालंय की तसली झाडं जी आहेत का जे जुन्या काळी भरपूर असायची, ती झाडं आता जवळजवळ संपत नष्ट चाल होत आलीत म्हणायचं. म्हणजे ते झाड आता काही दिवसाला मित्रांनो बघायला सुद्धा मिळणार नाहीत. तर त्याच्यासाठी हे असली झाडं लागवड करायला पाहिजे मित्रांनो कुठं कुठं, कारण नंतर पण आपल्याला खायला सुद्धा पुढल्या पिढीला भेटणार नाहीत अशी झाडं, झाडाचे फळं. कारण बरेच ठिकाणी असले झाडं असतात मित्रांनो. तर आमच्याकडं तेवढे नाहीत, परंतु कुठं कुठं आहेत. परंतु काय झालं की त्याला पण माल म्हणजे तेवढा येत नाही ना, कारण आमच्याकडली जमीन थोडीशी का हलकीच आहे. तर काळ्या जमिनीवर जास्त मोठे झाडं होऊन जास्त माल लागतोय. तर मित्रांनो चार्जिंग संपत आलेली आहे आपली. तर म्हणलं दहा एक मिनटं आपलं लाईक केल्याबद्दल धन्यवाद बाबा तुमचं. तर म्हणलं दहा एक मिनटं आपलं लाईव्ह घ्यावं, शेतामधली काय खबर आहे सांगावं. तर आमचं चालू आहे पेरायला. तर तुमच्या पेरण्या झाल्या का सांगा आपल्याला कमेंट करून. आणि आज जवळजवळ निम्मी तर पेरणी होईनच वाटते आमची, कारण एक बॅगच्या जवळजवळ पेरलं, ही एक बॅग होईल आणि दुसरी होईल का नाही असं काही सांगता येत नाही, परंतु एवढी तर होईल. आणि बाकीचं मग राहिलं उद्याच्याला पेरणं होईल किंवा आज संध्याकाळपर्यंत थोडंफार राहील. तर तुमच्या पेरण्या झाल्या का सांगा. आणि जे कोण नवीन आहे का त्यानं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या डायरेक्ट शेतावरून आज लाईव्ह आहे. हे बघू शकता इथं खाली दिसतात आपल्याला तुम्हाला बघा, हे सहाशे बारा वान सोयाबीनचा आहे. तर सहाशे बारा वान हे आपण पेरणीसाठी आणलेलं आहे आज मार्केटवरून. तर चला, तर मित्रांनो बघा वारं सुटलंय, परंतु आभाळ पण आले. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपल्या शेतावरून डायरेक्ट लाईव्ह आहे आपण. आपलं पेरण्यासाठी आता ट्रॅक्टर येणार आहे थोड्या वेळामध्ये. तर जे कोण नवीन आहे त्यानं चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह वागताय सांगा. अवघा दहा मिनटं आपलं लाईव्ह होणार आहे, अजून एक दोन मिनटं चालणार आहे लाईव्ह, कारण आपल्याला पेरायचं आहे. आणि ट्रॅक्टर आल्यानंतर आपलं लाईव्ह घ्यायला काही कोणी माणूस नाही सोबत, त्यासाठी म्हणलं थोडं दहा मिनटं आपलं काय चालू आहे काय नाही शेतामधलं काम ते सांगावं. तर मित्रांनो आमचं चालू आहे आज पेरणीला. तुमच्या झाल्या का पेरण्या सांगा. आमच्या तर पेरण्या चालू आहेत. आणि थोडंसं ट्रॅक्टर उभारलंय, कारण काहीतरी बिघाड झाला असा, त्याच्यामुळं ट्रॅक्टर उभा राहिलेले तिकडं.
तर बी बघत असतील नाही तर, कारण बी चेक करावं लागतं सारखं सारखं. बी जर नाही चेक केलं तर रिकामा तास येऊ शकतं त्यासाठी. तर चारा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो लवकरात लवकर, म्हणजे तुम्हाला रोजचे रोज आपले व्हिडिओ बघायला मिळतील. आणि कमेंट करा जेवण झाले का दुपारचे. तर इकडून एक ट्रॅक्टर आलं बघा दुसरंच, आणि आपल्याला दुसरंच येणार आहे ट्रॅक्टर. तर हे दुसरं ट्रॅक्टर आहे, ते दुसरं ट्रॅक्टर आहे. तर कोणचं पण असलं तरी काय नाही मित्रांनो, पेरायचं पेरावंच लागतंय. तर चला लवकरात लवकर आपल्याला कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो आपल्या शेतामध्ये जे हे आहेत का शेजारी, तर त्यांच्याकडे थोडं लक्ष राखावं लागतंय, कारण भरपूर लोक हे करत येतं, म्हणजे मधात बांधामध्ये त्यांनी काय येते आणि काय नाही काही सांगता येत नाही, कारण ज्याचे त्याचं हे असते. परंतु भरपूर असं शेजारी बेजार करतात मित्रांनो, तर त्याच्यामुळं थोडंसं योग्य म्हणजे आपलं आपलं जमिनीमध्ये पेरलं तर चांगलं राहतं मित्रांनो. भांडणाचे मूळ कशाला म्हणतो आपण एक सांगायचं झालं तर, कारण बांधामध्ये काही तेवढं येत नाही मित्रांनो, मध्ये थोडं मेहनत केली तर जास्त पिकतंय. तर चला जे कोण नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा, आणि जुने असतील त्यांनी तर आपले व्हिडिओ रोजचे रोज बघायला मिळणारच आहेत. आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं तर त्यांना पण रोजचे रोज व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मित्रांनो आता थोड्या वेळामध्ये आपल्याला लाईव्ह बंद करतो, कारण आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही. म्हणलं थोडंसं एक पंधरा मिनटं तुम्हाला आपलं सांगावं काय चालू काय नाही. तर चला, तर इकडं बघा आमची आता बारा मिनटाचं लाईव्ह झाले आणि चार्जिंग संपतच आलेली. तर तुम्हाला सांगा म्हणलं आमचं कोणचं पेर चालू आहे बघा, तुम्हाला दाखवली मगाच बघा सोयाबीन सहाशे बारा आहे ही. आणि हे आपल्या खाली आपलं पोतं बारा बत्तीस सोळा. तर चला जे कोणी नवीन आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर थोडं कारणामुळं आता थोडं लाईव्ह बंद करतो.